मंडळी नमस्कार, SP live मराठीत आपले स्वागत करतो. आज आपण किल्ले धारूर शहरामध्ये आहोत. या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहेत. या ठिकाणी योगेशअण्णाअंधारे यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे आणि रक्तदान शिबिर घेण्यात आले आहे. किती रक्तदान शिबिर या ठिकाणी पार पडलं, त्यांचा काय उद्देश होता यामागचा, या ठिकाणी आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. किल्ले धारूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते योगेशअण्णाअंधारे आहेत. पण उपक्रम राबवला याच्या मागचा काय उद्देश आहे?
आम्हाला 365 दिवस जे असतात त्यातला एक दिवस जे असतो ते एक काहीतरी समाजासाठी उपयुक्त यावा दिवस म्हणून एक तुम्ही कोणतरी समाजाचं देणं आहेत म्हणून आपल्याला हे उपक्रम राबविता येतात. एक तर म्हणजे मूकबधीर शाळा, वृद्धाश्रम, अगर हे समाजासाठी रक्तदान झालं वगैरे असे हे उपक्रम राबविण्यासाठी तुम्हाला हे एक दिवस दिला जातो. तर काही लोक काय त्या गोष्टीचा वेगळा गैरवापर करतात, बॅनरबाजी करा, अगर कुठं हे करा ते करा. तसं करण्यापेक्षा माझं एक मत आहे की सगळ्यांनी मिळून ज्या दिवशी त्याचा वाढदिवस असेल त्यांनी गोरगरिबासाठी मदत करावी, एक समाजासाठी कुठं आपण देणं आहोत ही गोष्ट करावी.
सामाजिक संस्था आणि मित्रमंडळाचा आपल्याला सहभाग लाभला.
नानाभाऊ चव्हाण, कृष्णा फ्रेंड सर्कल आणि इथं जमलेला माझा मित्र परिवार.
एकूण किती रक्तदात्यांनी आज रक्तदान केलं?
सध्याला तर 40 झालेत, अजून एक 10 होण्याची शक्यता आहे. 51 करेन आम्ही, 50-51 करू.
आपलं आज जे काय आपण सामाजिक उपक्रम राबवतो, किती दिवसाची परंपरा आहे, त्याच्यापेक्षा काय अजून चांगले उपक्रम राबवाल?
मी एक तिसरं वर्ष आहे उपक्रम राबवण्याचं आणि रक्तदान शिबिर हे पहिल्यांदाच ठेवलं आहे आणि इथून पुढं रक्तदान शिबिर दरवर्षी होणार आहे. आणि हे माझ्या भविष्यात एक इच्छा आहे की एखादं वृद्धाश्रम करावं, नाही तर अनाथ आश्रम करावं, एक माझी इच्छा आहे आणि होईल बी पूर्ण, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आज वाढदिवसानिमित्त.
या ठिकाणी योगेशअण्णाअंधारे यांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर या ठिकाणी किल्ले धारूर शहरामध्ये पार पडत आहे. या अगोदर त्यांचे अनेक सामाजिक उपक्रम त्यांच्या माध्यमातून राबवण्यात आले आहेत. त्यांच्यासोबत नाना भाऊ चव्हाण हे देखील त्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामाजिक उपक्रमामध्ये सहकार्य करतात. त्याचप्रमाणे पुढील त्यांचं उद्दिष्ट त्यांनी सांगितलं की एक वयोवृद्ध नागरिकांसाठी एक आश्रम बांधणं त्यांचे उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे यांच्या हातून एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी किल्ले धारूर शहरामध्ये घडत आहेत. गौरव धनबडे, SP Marathi, किल्ले धारूर, बीड.
किल्ले धारूर शहरातील गरडमंगलकार्यालय या ठिकाणी योगेशअण्णाअंधारे यांचा वाढदिवस रक्तदान शिबिर करून साजरा केला. त्यांनी यावेळी आपल्या वाढदिवस हा वर्षातून एक वेळेसच येतो, या दिवशी सत्कर्म व सत्कार्य करा अशी विनंती त्यावेळी आपल्या वाढदिवसाच्या माध्यमातून त्यांनी केली. यावेळी तब्बल 40 ते 42 नागरिकांनी या रक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करून सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाचे उद्घाटक किल्ले धारूर पोलीस स्टेशनचे देविदास वाघमोडे हे होते.
पोलीस निरीक्षक
यावेळी धारूर शहरातील विविध सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव यांना शुभेच्छा दिल्या.
योगेश अण्णा अंधारे व.